माहूर गडावरी काय वाजत गाजत, श्री सोन्याचे ग बासिंग लगन देवाच लागत. श्री सोन्याचे बासिंग लगन देवाच लागत. माहूर गडावरी ऋषी बसले जेवया, सतवाची अनुसया ग केल्या वाळूच्या शेवया. सतवाची अनुसया ग केल्या वाळूच्या शेवया. माहूर गडावरी ढवळ्या धोतराची घडी, अशी गेली आंघोळी लाग पाची पांडवाची जोडी. अशी गेली आंघोळी लाग पाची पांडवाची जोडी. माहूर गडावरी कसे इस्त्याचे इंगुळ, अनुसया माता घाली ग बैत्या दत्ताला अंगुळ. अनुसया माता घाली ग बैत्या दत्ताला अंगुळ. असे मोठे मोठे डोळे दत्तराज दललाचे, एवढ्याचे बिन्याच्या पुढ ग बडी लाल गुललाचे. एवढ्याचे बिन्याच्या पुढ ग राधे बडी लाल गुललाचे. देवा रे दत्त राजा तुमची नजर खालती, बाई एका चढी एक ग राधे रावण बैलाला बोलती. बाई एका चढी एक नाराधे रावण बैलाला बोलती. देवा रे दत्त राजा तुमच्या पायरीला सोन, असे येते न दर्शनाला ग राधे जोडीचे मग पैलवान. असे येते न दर्शनाला ग राधे जोडीचे मग पैलवान.
देवा रे दत्त राजा तुमचं वाटावरी ठाण, असं डोईवरी धुन ग राधे कशी घेऊ दर्शन. असं डोईवरी धुन न राधे कशी घेऊ दर्शन. शेजार धर्माला जीव माझा कदरला, जयपूरचे दत्त राजा नाराधे येते तुमच्या शेजाराला. दयळाच्या बाई माझ्या घरादे येते तुमच्या शेजाराला. काय ग करती बाई चांदी सोन्याच्या देवाला, असे मोठे मोठे लोक नाराधे दत्त राजाच्या सेवेला. असे मोठे मोठे लोक नाराधे दत्त राजाच्या सेवेला. पदयात्रेला जायाचं यंदा नव्हतं माझं मन, देव ग सावळ्या नाराधे पत्र पाठविले दोन. दयळाना बाई माझ्या नाराधे पत्र पाठविले दोन. बाई साखराचे लाडू बैम्या केले तर खायाला, बाबाले गणे याला नाराधे पदयात्रेला जायाला. बाबाले गणे याला नाराधे पदयात्रेला जायाला. केसर कस्तुरीचा माझ्या घराला गिलवा, चक्रधर बाई स्वामीला राधे माझ्या वाड्याला बोलवा. दयळाला बाई माझ्या घरादे माझ्या वाड्याला बोलवा. श्री दत्तात्रय महाराज की जय.